नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
sangamner तालुक्यातील साकूर येथून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. साकूर बस स्थानका शेजारील आसरा खानावळीमध्ये हिंदू तरुणांना किरकोळ कारणावरून मारहाण झाल्याची घटना सोमवारी रात्री घडली आहे. त्यामुळे साकूरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं बघायला मिळालंय. तरुणांना मारहाण झाल्याची बातमी पठार भागामध्ये अक्षरशः वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हॉटेल मालकाला या घटनेविषयी जाब विचारला. यावेळी वादावादी देखील झाली. उलट बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचे मोठे पडसाद पठार भागात उमटल्यामुळे बजरंग दलाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी साकूर बंदची हाक देण्यात आली आहे. तसेच खोटे गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ साकूर चौफुलीपासून बाजारपेठ आणि बिरोबा मंदिर ते बसस्थानकापर्यंत हजारो हिंदू बांधवांच्या उपस्थितीमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी साकूरमधील व्यापारी वर्गानंही या निषेधार्थ आपापली दुकाने बंद ठेवत या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तसेच त्यानंतर निषेध मोर्चा थेट साकूर बसस्थानक परिसरामध्ये आल्यानंतर यावेळी या मोर्चाचे निषेध सभेमध्ये रूपांतर झालं. तसेच यावेळी खोटे गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी पठार भागातून विविध गावांमधून हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्यासह फौजफाटा दाखल झाला होता. दरम्यान या घटनेमुळे साकूरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.